ढवळगाव परिसरात डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून दिनांक 3 ऑगस्ट 2025 रविवार रोजी सकाळी 9 वाजता डेंग्यू मलेरिया प्रतिबंधात्मक तसेच तणनाशक फवारणी मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम युवा नेते खुशाल भाऊ शिंदे यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाखाली राबवली होती. या फवारणीच्या माध्यमातून गावातील विविध भागांमध्ये मच्छर नियंत्रणासाठी औषधांची फवारणी केली. पावसाळ्यात मच्छरजन्य व साथींचे आजार वाढण्याची शक्यता लक्षात घेता ही मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ही मोहीम सौ. ईश्वरीताई खुशाल शिंदे व खुशाल भाऊ शिंदे यांच्या संयुक्त आयोजनाने पार पडली असून नागरिकांनी या मोहिमेस सहकार्य करून स्वतःच्या व कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं. यापूर्वीही त्यांनी गावामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवलेत. यावेळी माजी सरपंच भाऊसाहेब पानमंद, तुकाराम बोरगे, माजी प्राचार्य राम शिंदे, राहुल बोरगे, रामचंद्र लोंढे मेजर, माजी सरपंच रवींद्र शिंदे मेजर, तुषार तांबे, सोन्याबापू ढवळे, अजय वाळुंज, संचालक अंबर शिंदे, दत्ता शिंदे, भाऊसाहेब ढवळे, कुमार शिंदे, दीपक ढवळे, रवींद्र गुंजाळ, दीपक शिंदे, महेश चव्हाण इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्षात असं आलं की बऱ्याच ठिकाणी गवत वगैरे झालं होतं, मोठे मोठे काँग्रेसचाही प्रकार होता. त्याचा विचार करून आज आपण सकाळी 10 नंतर गावात कीटकनाशक आणि जे गवत वगैरे त्याची फवारणीचं काम आज चालू केलेलं आहे. ते काम चालू करत असताना आमचे सहकारी राहुल बोरगे, रवी गुंजाळ, डोळस, निलेश शिंदे असे सर्व ग्रामस्थ सोबत आहे आणि फवारणी आज आम्ही करत आहे. आज डेंग्यू मलेरियाचे जे कीटकनाशक असतील आपल्या गावात त्याची एक फवारणी करतो आपण आणि जे गवत वगैरे वाढलेलं आहे त्याची फवारणी करत आहे.
आज आपल्या ढवळगावमध्ये आपल्या गावामधील युवा नेतृत्व खुशाल भाऊ शिंदे यांच्या सहकार्यातून आज सकाळी आपल्या गावचे ग्रामदैवत खंडेश्वर या ग्रामदैवताच्या ठिकाणी श्रीफळ फोडून गावामध्ये डेंग्यू मलेरियाची साथ पसरू नये म्हणून प्रतिबंधक उपाय म्हणून, त्याचवेळी गावामधील ग्रामस्थांच्या जीविताला हानी पोहोचू नये, रोगराई पसरू नये म्हणून त्या ठिकाणी प्रतिबंधक उपाय म्हणून फवारणी वगैरे जी आहे ती सुरू केलेली आहे. अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम युवा नेतृत्व युवकांच्या आशास्थान खुशालभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्यातून या ठिकाणी हा उपक्रम आज त्यांनी सुरू केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांचे ढवळगाव ग्रामस्थांच्यातर्फे, सर्व तरुण वर्गाच्या तर्फे सर्वांकडून खुशाल भाऊचं त्या ठिकाणी कौतुक होत आहे. त्यांच्या या उपक्रमासाठी माझ्याकडून त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.